विकसित भारताच्या अनुषंगाने महाराष्ट्र सरकार विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीससाठी एक विजन डॉक्युमेंट तयार करत आहे. नागरिकांच्या आकांक्षा प्रतिबिंबित होण्यासाठी नागरिक सर्वेक्षण केले जात आहे. या सर्वेक्षणाद्वारे नागरिकांना सहभागी होण्यासाठी आणि विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजनला आकार देण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे. या सर्वेक्षणात सात सोपे प्रश्न विचारले आहेत. आपण ऑप्शन्स निवडू शकता, लिहू शकता आणि आवाज रेकॉर्ड करू शकता. तरी सर्वांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन आपला बहुमोल प्रतिक्रिया द्याव्यात. तसेच आपल्या अधीनस्थ कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना तसेच क्षेत्रीय कार्यालयातील सर्व संबंधितांना सहभागी होण्याबाबत सूचना कराव्यात. तसेच आपल्या स्तरावरून या सर्वेक्षणात नागरिकांना सहभागी होण्यासाठी आवश्यक प्रचार व प्रसिद्धी करून जनजागृती करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.